की असं लेखी तोंडी करत बसण्यापेक्षा तुम्ही टाइम ठरवा म्हणा. तुम्ही जो टाइम द्याल त्या टायमिंगला मला, मी एकटाच आहे, तुमच्याबरोबरचे ते सगळे 5 आमदार जे आहेत ते 5 आमदार
ओम दादा फिर से, ओम दादा फिर से.
मी एकटाच तुम्हाला उत्तर द्यायला सक्षम आहे. आणि मग तिथं बसून आपण चर्चा करू की कुणाच्या काळात काय कामं झालीत.
शाबाश.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेत त्यांचे पिताश्री खासदार असताना पद्मसिंह पाटील एकदा तरी तोंड उघडायला पाहिजे होतं ना लोकसभेत, एकदा तरी 5 वर्षात. मी नेहमी सामान्य माणसाचा आवाज म्हणून लोकसभेत त्या ठिकाणी माझ्या सामान्य लोकांचे प्रश्न मांडलेले. शेतकऱ्याचा असू द्या, लिंगायत समाजाच्या अल्पसंख्याकाचा दर्जा असू द्या, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असू द्या, धनगर आणि मुस्लिम आरक्षणाचा विषय असू द्या, शेतकऱ्यांना नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी त्या ठिकाणी मिळावं हा प्रश्न असू द्या, शेतकऱ्याच्या वस्तूचे भाव, पिकवलेल्या मालाचे भाव वाढवून शेतकऱ्याला आत्महत्येला प्रवृत्त करणारं सरकार धोरण असू द्या, हे सगळे प्रश्न मी लोकसभेत अतिशय पोटतिडकीनं मांडलेले आहेत. आणि मला वाटतं तीच माझी शक्ती आहे. निश्चितपणे लोक सगळ्यात महत्वाचं, बाळासाहेब ठाकरे किती वर्ष झालं राजकारण करते, किती वर्ष करते? अहो, एवढ्या वर्षाच्या राजकारणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष, परत केंद्रात मंत्रीपद, ही पानटपरीवर काम करणाऱ्या माणसाला, वडाप गाडी चालवणाऱ्या माणसाला, रिक्षा चालवणाऱ्या माणसाला ही द्यायची दानत बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होती. तुमची आणि त्यांची बरोबरी होती का हो? या डॉक्टर पाटलाच्या अख्खं घराणं, खासदार पद्मसिंह पाटील, मंत्री पद्मसिंह पाटील, आमदारकी लढवायची राणा पाटील, आता खासदारकी लढवायची असेल तर अर्चना पाटील,
जिल्हा परिषद अध्यक्ष,
जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष व्हायचं असेल तरी घरचंच बायको. मला वाटतंय जे कुटुंब अखंड घराणेशाहीत बरबटलेलं आहे त्यांनी ठाकरे साहेबांवर बोलायची त्यांची लायकी नाही, पात्रता नाही. त्यांना मीच उत्तर देतो की ओमराजे 2019ला खासदार झाल्याच्या नंतर खाली विधानसभेला जर माझ्याऐवजी असं गृहीत धरा की खासदारकीला राणा पाटील निवडून आला असता, तर ज्या विधानसभेहून राणा पाटील लढवतो ते विधानसभा तिथं अर्चनाताईंना लढवली असती, कोणी लढवली असती?
अर्चनाताईनं.
ओमराजे खासदार झाला, कोणी लढवली?
कैलास पाटील.
अरे नुसतं सांगून नसतंय, कृतीतनं दाखवायचं असतंय आणि आम्ही दाखवलंय. आणि मला अभिमान आहे की मी असन, कैलास पाटील साहेब असतील, आमची सत्ता जात असताना, आम्हाला संघर्ष करायची वेळ असताना, आमच्या पक्षाचं चिन्ह जात असताना सुद्धा आम्ही सत्तेकडे न बघता त्या 50 खोक्यावर लात मारून प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर राहिलो. आणि उलट राणा पाटील डॉक्टर पाटील 40 वर्ष पवार साहेबांनी त्यांना मंत्रीपद दिलं, त्यांना सोडून एका रात्रीत भाजपमध्ये गेले, विकास म्हणून सांगितलं. आता त्याच भाजपमधनं फक्त खासदारकी लढवण्यासाठी त्यांच्या घरच्या कुटुंबाला पाठवलंय कुठं? राष्ट्रवादी काँग्रेस, ते मध्ये ते पण चोरलेल्या. मला वाटतं ही परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांनी न बोललेलं बरं.
कहो दिल से, अरे कहो दिल से.